नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे यांनी निवडून आणायचे की पाडायचा निर्णय कार्यकर्त्यांवर सोपवला. तो मनोज जरांगे यांनी ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा, ज्यांना निवडून आणायचंय त्यांना आणा असं सांगत कार्यकर्त्यांवर निशाणा सोपवलाय. आरक्षणाला जो जो विरोध करेल त्याला पाडा असं आपण कार्यकर्त्यांना म्हटलंय असं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आपण भुजबळांना टार्गेट केलं नाही, उलट त्यांनी मराठा समाजाला सातत्यानं टार्गेट केल्याचंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
पोटात जे येते तोंडात. मी लोकसभेला ते सांगितलं होतं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. समाज बंधन मुक्त केला होता. बंधनात मी समाज कधीही ठेवलेला नाही, कारण बंधनात ठेवणं म्हणजे त्याला म्हणायचं स्वतःच्या दादागिरी ठेवणं. मी जातीला बाप मानतोय तर मी माझं मत माझ्या समाजावर कधीच लादत नाही. मोकळं सोडलं. तेच विधानसभेला सुद्धा सांगितलंय मी की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, आणि आरक्षणाला विरोध करणारा सोडायचं नाही. हे मी माझा कायम शब्द आहे. मग आता समाजाला मी सांगितलंय, तुम्हाला ज्याचं करायचं ते करतं त्याच्या त्याच्या हिशोबानं, ते बरोबर पाडित. माझा कोणालाच पाठिंबा नाही, पक्षाला नाही, कोणाला नाही, कोणाला नाही, कोणचे महाविकास आघाडी नाही, कोणची.